31 दिवसांचे उपवास करणारे मुथियान यांचा हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सन्मान. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपणाचा प्रेरणादायी उपक्रम. हरदिन मॉर्निंग ग्रुपची आरोग्य, अध्यात्म आणि सामाजिक कार्यात दिशादर्शक वाटचाल. संतोष बोथरा. चातुर्मासाच्या पार्श्वभूमीवर 15वे मास खमन निमित्त 62 वर्षीय मुकेश मुथियान यांनी सलग 31 दिवसांचा पाण्यावर आधारित उपवास पूर्ण केला. या उपवासाची सांगता झाल्याबद्दल हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. तर भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये मुथियान व सचिन कस्तुरी यांच्या हस्ते व उद्योजक संतोष बोथरा, सचिन चोपडा, दिलीप गुगळे, संदीप शिगवी, सागर काबरा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, रमेश वराडे, सर्वेश सपकाळ, पत्रकार झहीर सय्यद, दीपक धाडगे, दिलीप ठोकळ, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, रतन मेहेत्रे, मनोहर दरवडे, अविनाश पोतदार, अशोक पराते, सुधीर कपाले, अभिजित सपकाळ, अविनाश जाधव, सुभाष पेंडुरकर, अनिल सोळसे, दीपक मेहतानी, राजू कांबळे, दीपकराव घोडगे, सरदार सिंग परदेसी, शेषराव पालवे, सुनीता बनकर, मंगल लांडे, वंदना चौधरी, सो देवराई करताई, सविता शेळके, प्रांजली सपकाळ, सुनीता मुथियान, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ, प्रज्योत सागू, रामनाथ गर्जे, शिरीष पोटे, योगेश चौधरी, सखाराम अळकुटे, अनिल हळगावकर, सुंदरराव पाटील, संतोष लोनिया, रमेश कोठारी, सुहास देवराईकर, विशाल भामरे इत्यादी लोक यावेळी उपस्थित होते. यावेळी मुकेश मुथियान म्हणाले की 1990 सालापासून हरदिन मॉर्निंग ग्रुप कार्यरत आहे. संजय सपकाळ यांच्या माध्यमातून 4 सदस्यापासून 500पेक्षा अधिक सदस्य या ग्रुपला जोडले गेले आहेत. अनेक वर्षापासून आरोग्य संपत्ती जपण्याचे कार्य ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. तर सामाजिक कार्यात योगदान देखील सुरू असून लावलेल्या छोट्याशा रोपाचे वटवृक्षात रूपांतर झाले असल्याचे ते म्हणाले. तर उपवासाबद्दल सांगताना प्रथम पूजनीय आनंद ऋषीजी यांचे प्रत्यक्ष आशीर्वाद घेऊन 1978 सालापासून उपवास सुरू केले. 8 दिवसापासून सुरू केलेले उपवास 31 दिवसापर्यंत आले आहेत. फक्त पाण्यावर हे उपवास केले जात असल्याचे त्यांनी स्पष्ट करून उपवासाने शरीराची व मनाची शुद्धी होत असल्याचे सांगितले. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुप हा फक्त व्यायामाचा किंवा आरोग्याच्या राखण्याचा मंच नाही, तर तो एक कुटुंब आहे. दररोज सकाळी लवकर उठून जॉगिंग, व्यायाम, ध्यान आणि परस्पर संवादातून सर्व सदस्य सकारात्मक ऊर्जेची देवाणघेवाण करत असतात. ग्रुपचे सदस्य असलेले मुथियान यांचे उपवास हे सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांनी आपल्या जीवनशैली शिस्त, संयम आणि साधनेच्या मार्गाने जो आत्मिक विकास केला आहे त्यातून सर्वांना शिकण्यासारखे असल्याचे त्यांनी सांगितले.
तर संतोष बोथरा म्हणाले की, आजच्या काळात आरोग्य, पर्यावरण आणि अध्यात्म या तिन्ही बाबींकडे दुर्लक्ष होत आहे. मात्र हरदिन मॉर्निंग ग्रुपची आरोग्य, अध्यात्म आणि सामाजिक कार्यात दिशादर्शक वाटचाल सुरू आहे. मुथियान सरांसारखे व्यक्तिमत्व हे समाजासाठी आदर्श ठरत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
मी स्वतः 1978पासून या बागेत जॉगिंग ट्रॅकवर फिरायला येतो. त्यावेळेस ट्रॅक नव्हता, पण आम्ही बाहेरून राऊंड मारायचो. आणि मग साधारण 80-82ला संजू सर चालू झाले फिरायला आणि ते फिरता फिरता एकचे दोन झाले, दोनचे आम्ही चार पाच जण होतो. आणि मग संजू शेटने हरदिन मॉर्निंग, हरदिन हरदिन म्हणून सगळ्यांना जवळ केलं, सगळ्यांना जुळून घेतलं. आणि हा या चार लोकांचा ग्रुप आता 400 पार गेला आहे आणि ह्या ग्रुपला आता जवळजवळ 30 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्याच्यात सगळ्या प्रकारचे व्यायाम, सगळ्या प्रकारचे योगासन आणि सगळ्यांना आपली प्रॉपर्टी आपण कशी जपवायची, आपली प्रॉपर्टी म्हणजे सगळ्यात मोठी आपलं शरीर आणि हे ते कसं सांभाळायचं हे संजू भाऊंनी सगळ्या ग्रुपला, सगळ्या मेंबर, सगळ्यांना हे शिकवतात. आणि त्यामुळं आज हे एवढं मोठं वटवृक्ष झालं आहे हरदिन मॉर्निंग ग्रुप. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा. उपवासाचा प्रश्न तर मी डबे डुबे उचकायचो शाळेतून आल्यावर, म्हणून मला भूक लागायची आणि डबे डुबे मी असं पाडायचो. म्हणून एक दिवस माझी आई मला आचार्य सम्राट पूज्य श्री आनंद ऋषी मारसाबकडे 76 साली घेऊन गेली की असं नाही करायचं, म्हणून त्याने डोक्यावरून कमरेपर्यंत हात फिरवला. आणि त्यावेळेस 78 साली मी 9वीला होतो, तर पहिले 3 दिवस बिगर पाण्याच्या उपवासाने माझी 78 साली सुरुवात झाली आहे. आणि त्याच्यानंतर लगातार 8 दिवसाचे 27 वेळेस, 11 दिवसाचे 2 वेळेस आणि आता 31 दिवसाचे हे 15 वेळेस झाले. त्याच्यात 2016 साली 42 उपास हायजेस्ट झाले, हायजेस्ट 42 झालेले आहेत. आणि हे पूर्ण फक्त सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापर्यंत पाण्याची मुभा असती, उकळलेलं पाणी प्यायची आणि पूर्ण फक्त पाणी, वाससुद्धा आम्ही कोणत्या गोष्टीचा घेऊ शकत नाही. आणि अशा प्रकारे सगळ्यांची साथ, गुरुदेवांचा कृपा आशीर्वाद, गुरुदेवांना गुरु केलेले आहे आणि सगळे मित्र परिवार की बघ तू कसा करतो, फार सोपं आहे. तुमचे दोन मन एकत्र झालं तुम्ही काही करू शकता. आपल्या नगरचं रेकॉर्ड 130 दिवसाचं आहे, दाढीवाला आजींचं 130 दिवस. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलतो त्यावेळेस गायची ते धार काढत होते, दुपारचे 4:30 वाजले होते, म्हणजे संध्याकाळचे 4:30. आणि त्यावेळेस दिवशी त्यांना 65वा उपवास होता, 84 सालची गोष्ट आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचं रेकॉर्ड फक्त पाण्यावर 320 दिवसाचं आहे, सहज मुनी म्हणून आहे, 1982 साली. आणि सगळे लोक अस्तित्वात होते, पूर्ण आयुष्य जगले ते. सहज मुनी आज मुंबईमध्ये आहे की आपल्या महाराष्ट्राचं रेकॉर्ड फक्त पाण्यावर 320 दिवसाचं आहे. आणि बाबूशेठ धोका यांनी सतत 29 वर्ष दरवर्षी 31 उपवास ते करायचे.
आणि हे उपवास म्हणजे तुमची शरीर यंत्रणा ठाकठीक करणे, तुमच्या शरीरातली सगळी घाण बाहेर काढणे. आणि अशामुळं कोणीही हे उपवास करू शकतं, फक्त दोन्ही मनाची तयारी पाहिजे, हा आणि नाम.
आज आपल्या ग्रुपचे सदस्य मुकेशजी मुथियान,
तपस्वी रत्न मुकेश मुथियान,
तपस्वी रत्न मुकेशजी मुथियान यांनी 31 उपवास केलेले आहेत आणि त्यांचा या ठिकाणी आपण हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं सन्मान व सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. हे करत असताना मुकेशजी मुथियान यांनी 2002 सालापासून जी सुरुवात केली उपवासाला, तर आज या 23 वर्षात त्यांनी 15 वेळेस कंटिन्यू 31 उपवास असे केलेले आहेत. आणि उपवास करत असताना साधं आपण पाणी, ह्या पाण्यावर उपवास त्यांनी केलेले आहेत. आणि खरं तर आपण सर्वांनी त्यांचा आदर्श घेण्याची गरज आहे. हे करत असताना आपल्या ग्रुपच्या माध्यमातून ते आपल्याला कायम सहकार्य करतात आणि आपल्या ग्रुपचं नाव देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी आज या उपवास केल्यामुळे उज्ज्वल केलेलं आहे. आपला हा ग्रुप सातत्याने सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेत असतो. यामध्ये मग आता आपला ग्रुपचे सदस्य सचिन शेठ कस्तुरे यांचा देखील वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि या दोघांच्या प्रत्यर्थ आपण या ठिकाणी वृक्षांचं संवर्धन देखील मोठ्या प्रमाणात केलेले आहे. वृक्षाची लागवड आपण करतो आहे, हे आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, त्या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम राबवत असतो. असेच उपक्रम इथून पुढच्या काळात देखील आपण राबवत जाऊ. आपण सर्वजण या ठिकाणी या उपक्रमात सहकार्य करतात, त्याबद्दल आपलं देखील मनापासून स्वागत करतो आणि या मुथियान साहेबांना आपल्या पुढील वाटचालीसाठी ग्रुपच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. कस्तुरे साहेबांचा वाढदिवस झाला, त्यांना देखील शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.